नमस्कार मंडळी, आज माझ्या my marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी चवळीची आमटी म्हणजे रसभाजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी एक चमचाभर तेल घेतले, चवळी एक वाटीभर घेतले, कांदा अर्धी वाटी घेतला आहे, टोमॅटो अर्धी वाटी, एक चमचा मीठ घेतले, आपण चवीनुसार घेऊ शकता, दोन चमचे पोहे खायचे चमचे कांदा लसूण मसाला घेतला आहे, हळद छोटा एक चमचा घेतला आहे, मोहरी छोटा एक चमचा, जिरे एक छोटा एक चमचा आणि आलं लसूण कोथिंबीर पेस्ट करून घेतलेली आहे ती दोन चमचे होईल. एक अर्धी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला ही चवळीची रसभाजी करण्यासाठी लागणार आहे. तर पहा कशी करतात चवळीची रसभाजी. चवळीची रसभाजी करण्यासाठी मी पॅनमध्ये एक चमचा तेल घातले. आता त्यामध्ये जिरे घालते, मोहरी घालते, तळू लागल्यानंतर कांदा घालते, घातल्यानंतर टोमॅटो घालते. कांदा टोमॅटो भाजत आल्यानंतर धुवून स्वच्छ केलेले चवळीचे दाणे त्याच्यामध्ये घालते. हे मी शेतातले आणले होते आमच्या गावाकडचे, दोनच दिवस झालेत पण छान राहिलेत फ्रीजमध्ये. मस्त भाजून घ्यायचे असे, त्यामुळे लवकर शिजतात चवळी. चवळी चांगली भाजत आल्यानंतर त्याच्यामध्ये हा कांदा लसूण मसाला घालायचा आहे, घालायचे मीठ, हे पूर्ण हलवून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला मिक्स झाला पाहिजे सर्व घातलेले साहित्य. त्याच्यानंतर हे मसाला घालायचा आहे जो तयार केला होता मिक्सरला थोडासा, तो आलं लसूण कोथिंबीर पेस्ट केली होती ती घालायचं, मग हलवायचं आहे. त्याच्यानंतर मिक्स झाल्यानंतर एक दीड पेला पाणी घालणार आहे मी त्याच्यामध्ये गरम केलेले. यात थोडी कोथिंबीर घालायची आणि हे शिजत ठेवायचं असं एक पंधरा वीस मिनिटासाठी ठेवायचं आहे. एक पंधरा मिनटं झालेले आहेत. आता आपण चवळी शिजली का पाहू, चेक करण्यासाठी घेऊ. तुम्ही पाहू शकता चवळी शिजलेली आहे चांगली. तर आता आपण हे सर्व करण्यासाठी घेऊ. माझी तर ओल्या चवळीची गावाकडच्या चवळ्यांची भा आमटी खूप सुंदर झाली आहे. आमटी म्हणजेच रसभाजी केलेली आहे मी, खूप छान झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा.